सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी महेश अरबावी at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण कर्नाटक बेळगाव जिल्ह्यातील गोकाकपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या निसर्गाचं वरदान लाभलेल्या घनदाट झाडी व डोंगर माथ्यावर वसलेल्या Yogikolla Mallikarjun म्हणजेच महादेव मंदिरास या प्राचीन स्थळास आज आपण भेट देण्यास जात आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा व चॅनल सबस्क्राईब करा at the rate explore with Brandman. मित्रांनो, ही मार्कंडेय नदी आहे. गोडचन मलकी धबधब्याचा प्रवाह हा पुढे अशा पद्धतीनं वाहत येतो. हा भूभाग डोंगराळ प्रदेशातला आहे. आपल्याला या ठिकाणी डोंगराच्या अखंड रांगा दिसून येतात. योगीकोळला जाणारा हा रस्ता या नदीच्या बाजूनच जातो. नदीमध्ये आपल्याला मोठमोठे पाषाण दगड पाहावयास मिळतात. येथील माती व पाषाण दगड हे तांबूस लालसर रंगाचे आहेत.
स्विमिंगसाठी म्हणजे पोहण्यासाठी एक सुंदरसं असं ठिकाण तयार करण्यात आलेलं आहे. आता हे ठिकाण बंद आहे.
नो स्विमिंग म्हणजे पोहण्यास निर्बंध असलेला बोर्ड येथे लावण्यात आलेला आहे. या नदीपात्रात खडकावर आपल्याला पाच लिंग दिसतात. वाटेत आपल्याला ठिकठिकाणी नारळाचे बन आढळून येतात. आता आपण योगीकोळ मंदिराच्या या डोंगरात जाणाऱ्या मुख्य कमानीतून पुढे जात आहोत. आता आपण योगीकोळ डोंगर परिसरात आलो आहोत. येथील निसर्ग सौंदर्य आपल्याला मंत्रमुग्ध करणारं आहे. अनेक चित्रपटांचे चित्रीकरण या ठिकाणी होत असतात.
येथील निसर्ग आपल्याला खुल्या मनानं स्वागत करतो.
नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbami at the rate explore with Brandman. आज या ठिकाणी आपण गोकाकपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या yogikolla mallikarjun म्हणजेच महादेवाच्या मंदिराजवळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे मंदिर गोकाकपासून सात किलोमीटर अंतरावर आहे आणि डोंगरात वसलेलं हे एक महादेवाचं स्वयंभू स्थान आहे. तर चला मित्रांनो, आज आपण जाऊया योगीकोळ मल्लिकार्जुनाचं दर्शन घ्यायला. चला. मंदिराला जाण्यासाठी अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत आणि दगडी पायऱ्या अतिशय सुंदररित्या तिथं आपल्याला दिसतात आणि आपण सहजतेने वरती जाऊ शकतो. जवळजवळ तीनशे साठ पायऱ्या या ठिकाणी त्या दगडी पायऱ्या आहेत. तीनशे साठ.
हा परिसर जंगल सदृश्य दाट झाडीनं वसलेला आहे.
वरती डोंगराकडे जात असताना, देवळाकडे जात असताना आपल्याला अशा पद्धतीची घनदाट झाडी आजूबाजूला दिसते आणि या झाडीमध्ये आपल्याला माकडांचं वास्तव्य आता पुढच्या वेळेला काही वेळातच दिसणार आहे. थोड्या पायऱ्या चढून आल्यानंतर बसण्यासाठी इथं कठाडे बनवण्यात आलेले आहेत. लोक या ठिकाणी थोडं विश्रांती घेऊन पुन्हा वरच्या बाजूला जातात. तेच मोठमोठी ही जुनी झाडं आपल्याला पाहायला मिळतात आणि या डोंगराच्या खालच्या बाजूला असलेली ही दाट झाडी, जंगल आपल्याला दिसून येतं. समोर उंच डोंगर आहे आणि खालच्या बाजूला ही दाट झाडी आहे आणि बाजूलाच या पायऱ्या आहेत जिथून आपण चालत जातोय.
या ठिकाणी आलेले भाविक लोक अशा पद्धतीने दगडाचे थर लावतात. अशा पद्धतीनं पायऱ्या चढून आम्ही आता मुख्य मंदिराकडे आलेलो आहोत. आपण पाहू शकता हा डोंगर आणि डोंगर कपारीत हे वसलेलं मंदिर आहे.
आपल्याला या ठिकाणी तांबूस रंगाचा डोंगर आणि दगडांचे थर लावलेले दिसून येतात.
आता आम्ही या महादेवाच्या देवळाजवळ आलेलो आहोत आणि या देवळाचं मुख्य कमान आपल्याला इथं दिसत आहे आणि ह्या पायऱ्या अतिशय सुंदररित्या ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि प्रशस्त हे कमान आपल्याला दिसत आहे.
वरच्या बाजूला स्वागत गोपुरम आपल्याला दिसत आहे.
या ठिकाणी या पुजाऱ्यांच्या राहण्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. काही यात्रिक देखील या ठिकाणी राहू शकतात. हे सध्यामध्ये नवीन केलेलं बांधकाम आहे. पूर्ण डोंगरात हे देऊळ असलेलं आहे. आपण पाहतात गंगर कपारी आणि या लाल दगडाचा डोंगर.
मंत्रमुग्ध करणारं हे निसर्गाचं सौंदर्य येथे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आता आपण मुख्य मंदिराजवळ आलेलो आहोत.
मूर्ती आपल्याला इथे या ठिकाणी अतिशय कोरीव नक्षीकाम या मूर्तीवर आपण केलेलं पाहत आहोत. समोर हे आपल्याला हे आतमध्ये आहे महादेवाचं मंदिर, yogikolla mallikarjun असं या देवस्थानचं नाव आहे. आणि बाजूलाच पार्वतीचं, माता पार्वतीची मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसते. हे मंदिर स्वयंभू आहे आणि गुहेत, दगडाच्या गुहेत हे मंदिर आहे. या ठिकाणी स्वयंभू लिंग आहे. महादेवाचं दर्शन घेत आहे.
मी या ठिकाणी मल्लिकार्जुनाचं दर्शन घेऊन नमस्कार करत आहे आणि आपल्यालाही हे सुंदर दर्शन करून देत आहे.
आपण पाहतात मित्रांनो, हे मंदिर या मोठ्या अशा या डोंगरात, डोंगराच्या गुहेत वसलेलं आहे आणि या मंदिराचा परिसर आणि डोंगर भाग आपल्याला अशा पद्धतीनं या ठिकाणी दिसून येतो.
हे दोन द्वारपालक आहेत. या ठिकाणी छोट्या छोट्या मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत, नक्षीकाम केलेलं आहे. देवळाच्या बाहेरच्या बाजूला या घंट्या दिसत आहेत. ही कमान आहे आणि या बाजूला देखील कमान आहे. हे द्वारपालक आहेत. या ठिकाणी नंदीची मूर्ती आहे आणि आपण पाहत आहात इथं नैसर्गिक जलस्रोत या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
सध्यामध्ये अशा पद्धतीचं बांधकाम होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
हे नैसर्गिकरित्या पाणी आपल्याला दिसून येत आहे. या इथं पंप बसवण्यात आलेला आहे. या पंपाने किती जरी पाणी चोवीस तास जरी वडलं तरी हे पाणी संपत नाही. तर पाण्याचं स्तोत्र आवाज आपल्याला इथं दिसत आहे. आणि एक शेड या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आतमध्ये मारुतीची मूर्ती आहे आणि काही इथं मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आता आपण आतल्या बाजूला जात आहोत. तर या ठिकाणी <coughs> महादेवाची पिंड आपल्याला दिसते. या ठिकाणी हातपाय धुण्यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथं नैसर्गिकच पाणी आहे. या डोंगरातून आपल्याला पाणी दिसून येतं. <coughs> पावसाळ्याच्या वेळी पाणी वरून खाली येतं आणि अशा पद्धतीनं खाली पाणी आल्यानंतर या पाणी जे काय झिरपतं आणि पाणी जे काय खाली पडतं त्या पाणी खाली पडत असलेल्या खुणा आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं हे स्थान आहे. मी डोंगरावर आलो आणि डोंगरावर आल्यानंतर खालच्या बाजूचं हे दृश्य तुम्ही पाहू.
या ठिकाणी आपण ट्रॅकिंग करू शकतो, कॅम्पिंग करू शकतो. या ठिकाणी एखादा मुक्काम करून आपण या नैसर्गिक ठिकाणाचं आनंद घेऊ शकतो. या ठिकाणी या मंदिराचे पुजारी मल्लय्या योगीकोळ मठ या ठिकाणी त्यांच्याकडं या मंदिराविषयी मी माहिती घेतली तर त्यांनी मला या पद्धतीनं माहिती सांगितली. ಇದು ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆತ್ರಿ ಗುಡಿ ಕಟ್ಟ್ಯಾ?
ಇದು ನಮ್ಮ ನಮಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದದಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಬಂದದ್ದು ಹನ್ನೊಂದು ನೂರ ಇಪ್ಪತ್ತನೇ ಇಸ್ವಿ ಒಳಗೆ ಬಂದಾರೆ ರೀ. ಅಲ್ಲಿಂದ ನಾವೀಗ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದೀವಿ. ಇದು ಕನಿಷ್ಠ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಐದು ಸಾವಿರ ವರ್ಷ ಹಿಂದಿನ ಇತಿಹಾಸ ಇರ್ಬೋದು ಇದಕ್ಕೆ. ಇದು ಸ್ವಯಂಭೂ ಲಿಂಗ ಐತ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಶ್ರಾವಣ ನಾಲ್ಕನೇ ಸೋಮವಾರ ಜಾತ್ರೆ ಆಕತಿ. ಮತ್ತು ರಾತ್ರಿ ಒಂಬತ್ತು ಗಂಟೆಗೆ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಉತ್ಸವ ಆಕತಿ. ಮತ್ತು ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸನ್ಯಾಗ ಕಾರ್ತಿಕ ಹಚ್ಚಿ ಎಲ್ಲ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಬಂದು ಮಹಾಪ್ರಸಾದ ಇರ್ತೈತಿ. ಅವಾಗ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ತಾಸು ನೀರು, ಟ್ವೆಂಟಿ ಫೋರ್ ಅವರ್ಸ್ ನೀರು, ಹನ್ನೆರಡು ತಿಂಗಳು ನೀರು ಹೋಗಂಗಿಲ್ಲ, ಬತ್ತಂಗಿಲ್ಲ, ನೀರು ಇರ್ತೈತಿ ಇಲ್ಲಿ. ಇದು ಕೆಳಗಿಂದ ಎಂದ ಇಲ್ಲಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಸಾವಿರ ಫುಟ್ ಹೈಟ್ ಐತ್ರಿ. ಈ ಹೈಟ್ನೊಳಗೆ ನೀರು ಕಾಯಂ ಇರ್ತೈತಿ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಜನ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಸೋಮವಾರ ಮತ್ತು ರವಿವಾರ ದಿವಸ ಅಮಾವಾಸ್ಯೆಗೊಮ್ಮೆ ಭಾಳ ಜನ ಬರ್ತಾರೆ.
या डोंगर मंदिर परिसरात माकडांचं वास्तव्य मोठ्या प्रमाणात आहे.
तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Explore with Brandman. बाईमध्ये आल्या. येणार किती?